आणखी एक महत्त्वाची बातमी, त्र्यंबकेश्वरमध्ये प्राजक्ता माळीचा कार्यक्रम होणारच आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त मनोज थेटे यांनी ही माहिती दिली आहे. पुरातत्व विभागाकडून प्राजक्ताच्या कार्यक्रमाला हिरवा कंदील मिळालाय. प्राजक्ता माळी भरतनाट्यम आणि कथ्थक यावेळेला या कार्यक्रमात सादर करेल असंही सांगण्यात आलं.
यावर्षी देखील आमचे ते सांस्कृतिक सगळे कार्यक्रम आहे. प्राजक्ता माळी यांचा देखील 26 तारखेला कार्यक्रम आहे भरतनाट्यमचा. या सर्व कार्यक्रमाकरता देवस्थान ट्रस्ट सुसज्ज झालेला आहे व येणाऱ्या भाविकांना त्यांचं दर्शन कसं सुसह्य होईल, पिण्याचं पाण्याची व्यवस्था वगैरे याची सगळी व्यवस्थापन आम्ही विश्वस्त मंडळाने मिळून पूर्ण व्यवस्था चोख बंदोबस्त ठेवणार आहे.
मला त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्टकडून फोन आला की आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त मंदिराच्या प्रांगणामध्ये शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतावर नृत्यावर आधारित महोत्सव आयोजित करत असतो, कार्यक्रम आयोजित करत असतो. आतापर्यंत अनेक दिग्गज कलाकार इथे येऊन आपली कला सादर करून गेलेले आहेत. फुलवंतीच्या निमित्तानं आम्हाला कळलं की तुम्ही देखील भरतनाट्यम नर्तिका आहात, तर यंदाचे वर्षी तुम्ही तुमच्या शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम इथे सादर कराल का? आणि अर्थातच सगळ्या नृत्यकर्मींसाठी नटराज ही नृत्य देवता आहे, आराध्य दैवत आहे, त्यामुळे मी अजिबात वेळ न दवडता त्यांना तात्काळ होकार कळवला.
दरम्यान का कार्यक्रम हा नाकारण्यात आला होता त्यावर एक नजर टाकूया. पुरातत्व विभागाचं त्र्यंबकेश्वर देवस्थानला पत्र. त्र्यंबकेश्वर मंदिरातील सांस्कृतिक कार्यक्रमांना पुरातत्व विभागाचा आक्षेप. कार्यक्रमापूर्वी पुरातत्व विभाग दिल्लीकडून परवानगी घेण्याचे त्यांनी आदेश दिले. नंतर मंदिरामध्ये गर्दीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं देखील पुरातत्व विभागानं म्हटलं. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी एक शंका ही उपस्थित केली होती. देवस्थान ट्रस्टनं तातडीनं सुधारात्मक उपाययोजना कराव्यात असं देखील यामध्ये म्हणण्यात आलं होतं.